amravati तील नवाथे चौपाटीवर मनपा आणि वाहतूक विभागाने एक मोठी कारवाई केली होती. रस्त्यावर लागलेल्या जवळपास 50 पेक्षा जास्त दुकाने हटविण्यात आली होती, ज्यामुळे वाहतुकीचा मोठा अडथळा दूर झाला होता आणि अपघाताचा धोकाही कमी झाला होता. पण आता परिस्थिती पुन्हा पूर्ववत झाली आहे. रस्त्यावर पुन्हा 25 पेक्षा जास्त दुकाने लागली आहेत. ग्राहकांच्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात, ज्यामुळे संध्याकाळच्या वेळी वाहतूक कोंडी होत आहेत आणि अपघाताचा धोका वाढला आहे. आज आपण या विषयावर अधिक माहिती घेणार आहोत.
amravati शहर जिथे काही महिन्यांपूर्वी मनपा मिशन फ्री फुटपाथची सुरुवात झाली होती. या मिशन अंतर्गत शहराला अतिक्रमणमुक्त करण्यासाठी जोरदार कार्यवाही करण्यात आली. पण जसा जसा वेळ गेला ही कार्यवाही थंडावली आणि अतिक्रमण करणाऱ्यांनी पुन्हा आपले बस्तान बसवले आहे. 2 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. नवाथेवरील amravatiची प्रसिद्ध चौपाटी, जिथे 50 पेक्षा जास्त दुकाने लागायची, अतिक्रमण विभाग आणि वाहतूक विभागाने मिळून इथले अतिक्रमण काढले होते. त्यांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्याही हटवल्या होत्या, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा येत होता आणि अपघाताची शक्यता होती. पण आज तीच जुनी परिस्थिती परत आली आहे. 25 पेक्षा जास्त दुकाने पुन्हा रस्त्यावर थाटली गेली आहेत. ग्राहकांच्या गाड्या रस्त्यांपर्यंत उभ्या असतात, ज्यामुळे कधीही अपघात होऊ शकतो. संध्याकाळच्या वेळी हा मुख्य रस्ता असल्याने इथे वाहतूक जास्त असते, त्यामुळे इथे वाहतूक पोलिसांची नेमणूक असणेही खूप महत्त्वाचे आहे. मनपा कारवाईनंतरही दुकाने पुन्हा रस्त्यावर येणे हे प्रशासनासाठी एक आव्हान आहे. आता अतिक्रमण विभाग यावर काय कार्यवाही करतो हे पाहणे बाकी आहे.
तर ही होती नवाथे चौपाटीवरील परिस्थितीची माहिती. प्रशासनाने केलेली कारवाई जी काही दिवसांसाठी यशस्वी झाली होती, ती आता पुन्हा निष्प्रभ होताना दिसत आहे. आता पाहायचं आहे की मनपाचा अतिक्रमण विभाग यावर पुन्हा काय पावले उचलतो. शहर सुंदर आणि सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी प्रशासनासोबतच नागरिकांचीही आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.